काश्मीरमधील पेहलगाम येथे घडलेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ वाटार स्टेशन पंचक्रोशीमधील मुस्लिम समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले या हल्ल्यात निष्पाप नागरिकांचा बळी गेल्याच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम समाजाच्या वतीने तीव्र संताप देखील व्यक्त करण्यात आला असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे हे निवेदन वाटार स्टेशन पंचक्रोशीमधील मुस्लिम जमात यांच्या वतीने देण्यात आले असून त्यात म्हटले आहे की अशा घटनांमुळे देशातील शांतता आणि समाजात असंतोष निर्माण होतो त्यामुळे या प्रकाराला वाचा फोडत कडक पावले उचलण्याची गरज असल्याचे त्यांनी सांगितले यावेळी मुस्लिम समाजातील अनेक प्रतिनिधींनी स्वाक्षऱ्या करत या निषेधाला पाठिंबा दिला निवेदनावर तीसहून अधिक सदस्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून परवाजी झालेल्या बेहाड आल्याचे सर्व समाज निषेध करतो की जी नापाल हरकत या पाकिस्तानने केली त्याच्यासाठी आम्ही त्यांचा निषेध जाहीर करतो आणि मोदी साहेबांना आमची एक विनंती आहे जगाच्या नकाशावरन एकच वेळ हा देश खतम करून टाका त्याच्याशिवाय ही लागलेली कीड संपायची नाही आणि ज्या लोकांनी निष्पाप लोकांशी जीव गेला त्यांना आम्ही सर्वजण त्यांच्यासाठी आम्ही जाहीर त्यांचं आम्ही भावी पुरुष श्रद्धांजली वाहतो आणि अशा केलेल्या निंदनीला आम्ही कधीही खतपाणी घालणार नाही ना आणि त्यांचं जे आहे ते आम्ही निषेध करतो आणि भारत मातेवरती ज्यांना जन हे कार्य केलं त्यांना संपवण्यासाठी सर्व समाजाची लोक पुढाकार घेतली आणि पाकिस्तानचा निष्ठा नाबूद करून त्यांचा आम्ही धिक्कार करतो धिक्कार करतो धिक्कार करतो मध्ये झालेला अतिरेकी भ्याड हल्ला निष्पाप लोकांचा जीव गेला आणि जी भ्याड हल्ला पाकिस्तान पहिल्यापासून भारताबद्दल जे कूटनीती रस्ते मोदी साहेबांना विनंती आहे की मोदी साहेबांनी पाकिस्तानचा एकदाच विषय संपून टाकावा आणि आमच्या शहीद झालेल्या बांधवांना न्याय मिळवून द्यावा आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला युट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका